तर नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका ब्लॉगमध्ये.
आपला स्वॅग वाढत चालला देशीचे भाव भाव सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जपी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव स्वॅग वाढत चालला देशीचे भाव.
आज जरा युनिक व्लॉग स्टार्ट केला. तर आता नाही का आंघोळ पण नाही गेलेली आणि आता सकाळच्या वाजले जवळपास नऊ. आणि आता काय करणार माहिती का, मला घ्यायची गाडी चावी आणि जायचं आहे मळ्यात, कारण की आता आहे ना फवारणी मारणे ना, त्यासाठी त्यासाठी पंप आणायचा आहे. पंप म्हणजे टाकी, चार्जिंगवरची टाकी राहते ना, ती आणायची आहे मळ्यातून. सकाळी सकाळी किती फुलं लागले बा इथं. त्या दिवशीच्या काळ्या अजून पण काळ्या बाकी यायला. ह्या बा इथून इथं म्हणजे किती मोठे येणार आहे आता. वर पण आहे, बदामाच्या फांदीपाशी पण आहे. आणि या झाडाला तर इतके मरणाच्या खाली पूर्ण सडा पडतोय आज. आज मम्मी पूजाला तोडू राहिली आहे. आपल्याला बाहेर जायचं काम नाही. हां, इकडून पण हे एक फुलाचं झाड आहे, हे दुसरं आणि जास्वंदाचं तिसरं, तीन झाड आहे आमच्याकडे डायरेक्ट. आणि याला पाहिलं तर या बा इकडे साईडनं किती आहे, इकडून पंपा म्हणजे जवळपास सगळं भरलेलं आहे, पुरं पांढरं आणि हिरवंच दिसतंय फक्त. जाऊ का नाना मी?
जा काढते देवारातला
बर,
देवारातला देवाला आहे. हा
मळ्यात टाकी आणायची,
नेन मग त्याला संग जाणार.
जाऊ दे न. त्याला काय होतं. अय्यो हा रमन, तो पण बुरशीला आहे, मी पण बुरशीला आहे. कुठं मळ्यातून लगेच. हा अरे बाप, चांगलेच लागले दाखव. अरे बापरे, तर आता पोहोचलो घरी आणि झालं काय माहिती का, टाकी तर आणली ही पा, पण याचं जे पुढचा फवाराचं राहतं ना तेच आणलं नाही. सध्याच्या घडीला चार्जिंगला लावून दिलं, हे फवाराच विसरला. आता आता आलो तो आपल्या गावच्या फाट्यावर, इकडं दुकान होती पंपाची, तर मग म्हणलं इथूनच तो फवारा घेऊन टाका नवीन, त्या दुसऱ्या टाकीचा लावूच. तर तर आता शर्ट बदललं ना, आता लगेच निघायचं आहे.
अरे ती गोणी घे ना.
ती मम्मी घेऊन राहिली, मी टाकी घेतो ना.
टाकीन ते गाडीवर घे.
गा गाडी कशाला घ्यायची?
हा वरून मारून देतो म्हणलं. मारलं का?
मारून येणार उद्या.
उद्या मारू दे.
आज आमच्या दुकान बापे काय ते?
हा
भोप्या नाही, प्रेम महाराज येतो.
हा तेच ते.
आवरलं का? चाल. तर आता आहे ना वावरात आलो आणि तुम्हाला दाखवतो मी आता. अरे बाप, डबा भरपूर ग गांजला आहे, धुवून काढावं लागणार याला. हां, तर याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, हे बाई हे एक आण, हे असे तीन आणलेले आहे आम्ही. आम्ही जर याचं पन्नास पन्नास एम एल टाकणे, दोनशे ऐंशी रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर एक्सपायरी डेट पण दिलेली आहे याच्यावर. आणि हे हे तीन आणलेले हे असे. त्याच्यानंतर हे एक विल सूत्र. हां, तर हे कशाचं आहे माहिती का? हे याच्यासाठी म्हणजे आपल्या मक्कावर आहे ना आळी पडलेली आहे आता सगळीकडे मी बघितली, आणि आळी पडली तर आळीला हे यूज करतो नाना आणलेलं आहे. आणि हे जे आहे ना हे कशासाठी यूज होतं माहिती का? हे रोडपान ते येतो म्हणे यानं, असं सांगितलं होतं. त्याला विचारलं तुम्ही कोणकोणतं घ्यावं, कोणकोणतं कसं काय काय पडतं आळीला, आळीला हे दिलं त्यांनी आणि हे दिले तीन बस. आणि टाकी आणली त्याच्यासोबत. सकाळी आणायला गेलो तर हेच विसरलो नाही, पडलं होतं हे माझ्याकडून. तर मग कुठं पडलं काय माहीत, तर डायरेक्ट नवीन आणून घेतलं नवीन त्याच्या. आणि हे बा तुम्हाला दाखवतो, इ इकडं ही पुरी मक्का आहे आणि एवढा जेवढा स्पेस आहे ना, हा काय झालेलं आहे माहिती का, इथं आहे ना पुरं पाणी तुंबतं, कारण की इकडं साईडने ना पुरं तळं आहे, बाणेगावचं तळं म्हणतो आम्ही त्यांना. तर इथं चांगला पाऊस जर पडला ना तर पुरं इट इटपर्यंत पाणी तुंबलेलं राहतं. तर जेव्हा मक्का लावणं चालू होते ना तेव्हा इथं पाणी तुंबलेलं होतं, पुरं चिबडलेलं होतं. त्याच्यामुळे आहे ना याला डायरेक्ट राहूच दिलं, म्हणलं इट हे खंबा आहे ना इटपर्यंतच मक्का लावून दिली. मग आम्ही एवढा पट्टा असंच सोडून द्याला आणि एवढ्या जागेत आहे ना मम्मीनं मूंग आणि ते टाकून दिलेले. मग नाना पण आलेले वेळेस.
ऊन पण लय, घाम पण लय फुटू राहिला, कारण की आंघोळ पण नाही. दुपारचे बारा वाजले आता, जवळपास बारा ते एक होऊ राहिले. काही नाही, फास्ट मारून घेऊ. अर्ध हे मारा ना अर्ध मी मारा. चला पाणी घेऊन येऊ आता नीट. टाकी पण घेऊन टाकायची का? तिकडूनच भरून आणली असती नाही एक डायरेक्ट. हा येऊ राहिली का मग काही नाही. हे दोघं पाणी आणू आणू देईन, मी अर्ध वर्ध मारून देईन, मग अर्ध नाना मारून, कारण की मला आणि सकाळी जरा जिमला गेलो, तो पहिलाच दिवस होता, दाखवलं नाही, कारण की कसं असतं, नजर is real, नजर लागते, त्याच्यामुळं हात दुखू राहिले अजून. नंतर आजच आज डबल औषध मारणं स्टार्ट झालं. असं जर माहिती असतं तर औषध मारणं मी सकाळी गेलोच नसतो, उद्या किती गेलो असतो. आणि विहिरीवर जायचा रस्ता पण आमचा कसा आहे, पुरा अडचणीने भरलेला आहे. औषध मारलं पण म्हणायच्यावर पण जास्त काही गवत जळालं नाही. ऊन आहे ऊन आहे बुवा जरा बाप. आईच्या गावात रिओ पहा ना, लय मोठा स्कॅम झाला होता. किती शावळ बाई, पुरं शावळ, पण पाणी पुरं काचवणे नितळ शारेवर का पुरं शावळलेलं आहे आता. आणि इकडं पुरं पडीत आहे हॉरर वडासारखं दिसलं नाही, म्हणजे वडच आहे पण म्हणजे कसं डेंजर टाईप. आणि इकडं पुरं पडीत आहे. आणि हे जे पडीत ओलांडलं की याच्या पलीकडून डायरेक्ट हे नदी आहे आमची. आणि पुरं नदीच पाणी इकडे हे बाई पुरं चिबडलेलं आहे. नाना आले, व्लॉग बंद.
तो पाणी.
Here we go.
तर चला भावांनो, फायनली पूर्ण मारणं झालेलं आहे. पूर्ण म्हणजे थोडंसं बाकी आहे पलीकडे साईडनं, या खांब्याच्या पलीकडचं बाकी आहे. ना नाही उरली इकडं. चला जाऊ. हालत टाईट झाली आज डायरेक्ट, पुरी मान दुखू राहिली माझी. कलमी पण घातली इथून बिट्टीच्या. काय हा ना.
डाबा कुठे मग?